अकरा वाजून गेलो तरी नाही अजून कामाला काहीच टाईम झाला निक का नाही म्हणून सांगत नाही काही रोज द्यायचं अकरा वाजून वाटप मी कधीच अजून काय झालं पाहिले तुम्ही काय पाय काय झालं पाहायला पडलं होतं का अगं पण मग मला नाही म्हणून सांगायचं तर मी दुसरी बाई पाहिली असते ना मग तुझं फोन लागत नव्हता फोन लावला होता हा दुखत माझं फोन मग ती एक चोळणार आहे बाई तू चालते का फोन आहे तिकडं आमच्या घरलेला आहे का मग माल धरून धरून सांगतो काय दुखतो का नाही कामलगिरी हा अगं ते बाब राय ना एवढा भारी पाय चोळी तो काही एक ना पाच मिनटं अशी ताई उभार असेल लगेच हा का मग आधी काम बुडाल काय मग अरे काम झालं असतं मग तिथे मारे ना पाच मिनिट पाय मोफा करून देणार तुला वेळेस पाय मोफे केली शिरवत हा आमचं काही दुखलं ना खात पाय मोवाटा ना

नाही हा गिराय असं ना म्हणजे माणूस आहे का बाई गिरायक कळत गिरायक म्हणजे गिरायक आहे कोणी तुला माहितीये मॉडेल आहे मॉडेल मॉडेल काय करायचं बाई आहे ना बाबरा तुम्हाला एवढं कळ नका मला

ફોન કરો બોલો કરો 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 ખાધા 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 પહેલા મોકળ કર आलो तर मी तुला नाही पाहिजे तो तेच म्हणणार होतो तुला हा जाऊ हा तिच्यावर चार पाच उकळी बरं बर आपले जाऊ ना का नाही नाही ये मी ये सिद्ध दे मी फोन करील ना हा चल जाऊ का बा हाईल गिऱ्हाईक घेते आतल्या आठ तण तर मला बोलो हा चालेल ठीक आहे याला आता चार पाच चला लुटेल त्या बाईला नाही विचित्र बाब्या काय बा आहे मालिश करतो चावट दा निवडले यार रे बाई जी, जी मालिश मान्सयची करायला काय होतं पण याला चावट या जाऊ दे मर देत 90 मिळेल ना संध्याकाळी आता बसूनच राहतो येते ते बाय जाऊत बायचं काय करू दमत धर ना अगं तू आला ना तो दोन तो होता तू 2 मिनिटात होताय तुभर अशी इतका टाइम लागतो यायला आले आले काय रे कोण कोण आहे पेशेंट कोण आहे कोण संचक सर कोण डॉक्टर कुठे गेली होती ते बाई द्या बाबा बाबरावा चांगलं कोळून द्या बरं बर कुठे होता तू अलर्ट हे का ना इकडे दोकतात हां काय करा गेली तू कपडे वाट टाका गेली तू काय दे सगळं पायात चप्पल कोते ती आशा चपला घाली जाऊ नको आतापर्यंत आशा चपला घालवले ना लयपुरीचं लयबाय जे खूप उकडले उब्यातच राहेवे दार तू सोडा ना हां काय या चपला घातले काय नकली हं त्यान बाबरा तुम्हाला तर काय करायचं पैसे मला काय करायचं मला काय घेणार पैसे घेतात तुम्ही मला पाचशे रुपये रुपया दोनशे मला काय कस लागत का नाही तब्येत पाहून पाहते करायचो म्हणजे मला जे पाहिजे ना तुमचं खाऊ घातलं मला तब्येत तब्येत तसं नाही म्हणाला काय तुम्हाला तिला अंगावर घ्यायचंय अंगावर घ्यायचं माझा तो पाय आहे आहे या काय धरू लागतं ना माझं पा

पप्पा पाय कालच आणायचं सुरू मला काय माहिती सारखा बाईचा पाय पाहिला खाला मोगरेवानी झाला नवरा काय करतोय ठोकीतो ठोकित म्हणजे काय ठोकी ठोक काय काय पण काय पण म्हणजे हो मारित तुम्हाला कळत नाही का डॉक्टर असं आहे काय मारित मारित पायची काय गरज नाही तर ठोकू दे हा का अगं पाय चालत तरी तो टोकेचा पायवर करायची गरज नाही पायवर करायची गरज नाही तुला आता बारकी झाला थांब बाई उद्या ना कामा क्लियर झालं पाहिजे असं करा ओढ्याला क्लियर करतो अगं हळू धरून आणली ब्या एक आणली मी

आता काय कर थोडस तेल लाव गरम करू हा काहीच करू नको नाही रात्री तोरावर ठोकून नको देऊ निस्त लागला रातोटा तर माझव आज दिवस ठोकलं काय करायचं मी काल नाही नाही ठोकेल बघितलं फक्त चोळीतो बर हा मग तोंडावर काय म्हणणार नाही ना नाही त्यांना फोन करून सांगते का तुमची बायको चोळा बाबा राहिली म्हणून आपण तिसरा वाला माल बोला ना कस काय तुम्ही कसं काय बायको नेऊन घातली तिला चालतच येत होत तुम्ही नेवाक नाही म्हणा त्यांच्यापर्यंत सांगते फोन करून हा तुम्ही बाबाकडे राहते म्हणून बरोबर मग बाई म्हणजे रात्री चोळून देतील सकाळी देतील उद्या आणून छोडा मग उद्या आणून सोडतो हॅलो ऐका ना मी दवाखान आली तर पाय चोळायला डॉक्टर मला चालतंय ना तर डॉक्टर बाई घेतच थांब थांबू का मग बरोबर ते म्हणा रात्री चोळायचे रात्री चोळायचं अजून पाय त्याचे तीन डोस आहे पाय चोळायचे हां सकाळी पण रात्री पण सकाळी रात्री दुपारी आता दोन झाले एक राहिला रात्रीचं मेन राहिला आता हां मेन राहिला रात्रीचा डॉक्टर राहू का मग तेवढे चोळला का मग संपला विषय म्हणा पण तेवढा चोळा की झालं मग उद्या मी किलर होईल वावरत जायला मग तुम्हाला ठोकायला काम येईल म्हणा हा बरोबर ठोकायला म्हणजे मायला तर तिचं नाव तेच मग माझ्या तुझा जर पाय दुखत लात नाही तुला काही प्रॉब्लेम नाही नाही राहले का काय द्या मग थोडं चोळू ना बर रात्री सोळा दुसरा सकाळी सोळा आणि मग तिला घरी जाईल सोडते घरी मी आण सोडून त्यांचं काही काम नाही तू आता मी जाणार आहे मी काय राहणार नाही तुम्ही लई त्रास देऊ नका हळू हळू सोळा हा ना पण मग लई तकलीफ नाका देऊ तकली देऊ कस जरा सवय नाही ना चा जाऊ का मग मी हा मानते लालच राहत बघ सोळा

Ay, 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 ay. No está no, mal. No, no.